शिराळा उपजिल्हा रुग्णालयामध्ये काही दिवसातच डायलिसिस सेंटर सुरू, आमदार सत्यजित देशमुख. ग्रामीण भागात आरोग्य सेवा गतिमान पद्धतीनं होणं आवश्यक आहे. उपजिल्हा रुग्णालय शिराळा इथं 8 ते 10 दिवसात डायलिसिस सेंटर सुरू होईल. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून गोरगरीब गरजू रुग्णांना याचा फायदा होईल, असं प्रतिपादन आमदार सत्यजित देशमुख यांनी केलं. शिराळा उपजिल्हा रुग्णालय इथं जिल्हास्तरीय आरोग्य शिबिर उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी आमदार सत्यजित देशमुख आणि विधान परिषद आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आरोग्य उपसंचालक कोल्हापूर दिलीपराव माने, जिल्हा शल्य चिकित्सक विक्रम कदम, जिल्हा आरोग्य अधिकारी विजयकुमार वाघ, भाजप तालुका अध्यक्ष हनुमंतराव पाटील, सुखदेव पाटील, रणजित सिंह नाईक, अभिजित नाईक, पृथ्वीसिंह नाईक हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सत्यजित देशमुख यांनी सांगितलं, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांच्या दृष्टिकोनातनं शिराळा तालुका डोंगरी विभाग झाला. याचा मोठ्या प्रमाणात फायदा लोकांना होतोय. विशेषतः शालेय विद्यार्थी आणि या ठिकाणी असलेल्या सोयीसुविधांसाठी याचा लाभ मिळत आहे. आरोग्य यंत्रणा सक्षम करण्याच्या दृष्टीनं पायाभूत सुविधा त्या ठिकाणी उभा करण्याचा मनोदय आम्ही ठेवला आहे. शिराळा उपजिल्हा रुग्णालय इथं डायलिसिस मशीन येत्या 8 ते 10 दिवसात सुरू होईल. त्याचबरोबर सोनोग्राफी मशीन देखील येत्या 3-4 दिवसात सुरू करण्याचा प्रयत्न आरोग्य यंत्रणेचा आहे. याचा निश्चितपणे फायदा रुग्णांना होणार आहे. आरोग्य शिबिराच्या माध्यमातून खेडोपाड्यातल्या गोरगरिबांना याचा लाभ घेता येईल. विशेषतः ग्रामीण भागातल्या महिलांचं आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगितलं, आरोग्य विभागाला निधीची होणारी तरतूद कमी आहे, त्यामुळं सुविधा उपलब्ध करताना अडचणी निर्माण होत आहेत. डॉक्टर्स, नर्स आणि इतर स्टाफ यांची असणारी कमतरता देखील भरून काढली पाहिजे. आरोग्य विभागात असलेल्या समस्या सोडवल्या पाहिजेत. यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणं आवश्यक आहे. यावेळी आरोग्य उपसंचालक कोल्हापूर दिलीपराव माने, डॉक्टर विक्रम कदम यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षक नूतन गौरी टकेकर यांनी केलं. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी संकेत पाटील, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष अनिताताई धस, माजी उपनगराध्यक्ष कीर्तिकुमार पाटील, माजी नगरसेवक केदार नलावडे, योगीराज पाटील, भीमराव पाटील, कुलदीप निकम, प्रदीप पाटील, डॉक्टर नितीन चिवटे, संभाजी नलवडे, शंकर कदम यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, डॉक्टर्स उपस्थित होते. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.